मायणी येथील मेडिकल कॉलेज ॲडमिशन गैरव्यवहार प्रकरणात ईडीच्या चौकशीनंतर अटकेत असलेल्या आप्पासाहेब देशमुख आणि MR Deshmukh यांच्या कुटुंबियांची काल ईडीच्या अधिकाऱ्यांनी अचानक छापा टाकून तब्बल 14 तास चौकशी केली. विशेष म्हणजे यामध्ये त्यांचे पुतणे हिम्मत देशमुख आणि दीपक देशमुख हे दोघेही घरामध्ये उपस्थित नसताना घरातील महिलांचीच या अधिकाऱ्यांनी चौकशी केली. या निषेधार्थ आज मायणी शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी उत्स्फूर्त आपली दुकाने बंद ठेवली. मायणी चौकामध्ये देखील सर्वपक्षीय आंदोलन या निषेधार्थ करण्यात आले. या चौकशी दरम्यान महिलांना ईडीच्या अधिकाऱ्यांनी अनेक उलटसुलट प्रश्न करत चुकीची वागणूक दिली असल्याचा आरोप घरातील महिलांनी केला आहे. याविषयी 2.5 वर्ष कोणतेही ईडीचे पथक या ठिकाणी दाखल झाले नाही. मात्र जाणीवपूर्वक आमदार जयकुमार गोरे यांनी हे पथक आता पाठवले असल्याचा आरोप महिलांनी केला आहे. कोविड काळात दीपक देशमुख यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्यावर केलेल्या घोटाळ्याच्या याचिकेविषयी सर्व कागदपत्रे कुठे आहेत, हा ईडीचा भाग नसताना देखील याची चौकशी केल्याचा आरोप महिलांनी केला. याविषयीचा सर्व घटनाक्रम संबंधित नेमका काय महिला काय म्हणाल्या पाहूयात.
माझं नाव आरती सचिन देशमुख. काल आमच्या घरी ईडीच्या लोकांनी धाड टाकली. ते आले, आम्हाला सगळं त्यांनी विचारपूस सुरुवात केली. त्यांचा विचार एवढेच होते की दीपक देशमुख कुठे आहेत, हिम्मत देशमुख कुठे आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांनी अचानक हे कोरोनाचे डॉक्युमेंट कुठे आहेत असा प्रश्न केला. आम्ही म्हटलं की तुम्ही ईडीचे ऑफिसर आहात तर तुम्हाला कोरोनाचे डॉक्युमेंट कशासाठी आहे? तुम्ही ईडीचे केस आहे. आता 2-2.5 वर्षापूर्वी माझ्या 2 सासऱ्यांना ईडीच्या संदर्भात अटक केलेली आहे. मग तुम्ही त्याबद्दल प्रश्न विचारायचे सोडून तुम्हाला कोविडचे डॉक्युमेंट कशाला पाहिजेत? कोविडचे डॉक्युमेंट हे कशाचे आहे? जे जयकुमार गोरेवर केलेला आमचा आरोप आहे त्याच्याबद्दल आम्ही तो गुन्हा दाखल केला. मग त्यांनी ईडीचं सर्व विचारायच्या ऐवजी कोविडच्या डॉक्युमेंटची मांग केली. त्या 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 डॉक्युमेंटचं सर्च सुरू केलं. त्या डॉक्युमेंट आम्हाला पाहिजेत असा आम्हाला प्रश्न केला. मग हा प्रश्न कशासाठी होता? जयकुमार गोरेला वाचवायसाठी होता का? का ईडीचे एकही प्रश्न आम्हाला त्यांनी विचारला नाही. फक्त एवढंच की कोविडचं डॉक्युमेंट कुठं आहे? आम्हाला वरतून प्रेशर आहे, आम्हाला ते डॉक्युमेंट पाहिजे. त्यांच्या बोलण्यातून असंच येतं आणि ते एकमेकांबद्दल पण असेच बोलत होते की आम्हाला वरून फोन येत आहेत, आम्हाला वरून असे डॉक्युमेंट पाहिजे. त्यांनी आमच्या घरात पण फक्त ते डॉक्युमेंटसाठीच सगळं म्हणजे तपासणी सुरू केलेले होते.
मी रुपाली दीपक देशमुख. काल सकाळी 7 वाजता ईडीची रेड आमच्या घरावरती पडली. 7 वाजता घराची बेल वाजली. त्यानंतर ईडीचे अधिकारी आमच्या घरात आतमध्ये घुसले. त्यांनी फक्त आम्हाला म्हणजे असं दाखवलं नाही की ID, त्यांनी प्रूफ काहीच दाखवला नाही की आम्ही ईडीचे, फक्त ईडीचे ऑफिसर आहोत असं ओरली सांगितलं.
सांगितल्यानंतर त्यांनी पूर्ण घरावरती म्हणजे सगळीकडे घरात काही किचनमधून आतमध्ये शिरली होती, हॉलमधून आतमध्ये आलेली आणि वर आम्ही फक्त सकाळची वेळ होती म्हणजे सगळ्यांची आवरावर चाललेली. आमच्या फक्त आंघोळ्या झालेल्या, आम्ही काही बाकी काही आवरलं नव्हतं आणि त्यांनी आम्हाला काही आवरून दिलं नाही. घरात शिरताच त्यांनी पहिल्यांदा आमचे मोबाईल काढून घेतले आणि लहान मुलांच्या एक्झाम होत्या, विट्याला स्कूलला आहेत ती, त्यांच्या एक्झाम होत्या, त्यांना जायचं होतं, त्यांना आवरण्यासही त्यांनी मनाई केली. स्कूलला पाठवू नका असे स्पष्ट बोलले ते. आणि नंतर परत म्हटलं आम्ही एक्झाम आहे, त्यांना एक्झामला गेलं पाहिजे. मग त्यांनी मुलांना काहीच आवरता नाही, किचन पूर्ण बंद केला, स्वयंपाक काही करू दिला नाही, पूर्ण सगळ्यांना एकत्र एकाच ठिकाणी बसवून ठेवलं. दीपक देशमुख कुठे आहेत, हिम्मत देशमुख कुठे आहेत यांची विचारणा केली. घरात सगळीकडे अस्ताव्यस्त करून डॉक्युमेंट शोधायला सुरुवात केली. डॉक्युमेंट त्यांना म्हणजे आम्ही सहकार्य केलं त्यांना, शोधाशोध करा, आम्ही प्रत्येक गोष्टीला सहकार्य केलं. त्यांनी कुठल्या गोष्टी म्हणजे वयस्कर घरात बायका, लहान मुलं, 1.5 वर्षाची लहान मुलगी आहे, तिला 6 वाजल्यापासून ती उपाशी होती, तिला दूधही पाजून दिलं नाही, ती रडत होती तरीही त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. काल जी ईडीची रेड पडली ती ईडीचे डॉक्युमेंट, कॉलेजचे डॉक्युमेंट न विचारता ते कोविडचे डॉक्युमेंट विचारत होते. मग कोविडचे डॉक्युमेंट आणि ईडीचा संबंध काय? त्यांना हे डॉक्युमेंट जयकुमार गोरे यांनी शोधायला पाठवलं होते का? त्यांनी माझ्या मिस्टरांनी दीपक देशमुखांनी त्यांच्या विरोधात कोविड घोटाळ्यात जी याचिका दर्ज केली हायकोर्टात त्या संबंधीचे डॉक्युमेंट त्यांना काल हवे होते. मग हे जयकुमार गोरे यांना वाचवण्यासाठी हे सगळं चालू आहे का? फक्त प्रशासनाला हाच प्रश्न आहे की शासन हे सामान्य जनतेसाठी आहे की अशा आमदार जयकुमार गोरे यांच्यासाठी आहे?
तुम्हाला असं वाटतंय का जयकुमार गोरेंनीच हा कालची जी ईडीची चौकशी केली ती?
हो, आम्हाला पूर्ण ठामपणे आमचं मत आहे की कालची जी ईडीची रेड होती ही आमदार जयकुमार गोरे यांनीच केली.
की कॉलेजचा चेअरमन मी 2-3च वर्षापासून आहे. कॉलेजवर 100% ताबा त्यांचा आहे, हॉस्पिटलवर ताबा 100% त्यांचा आहे, सगळे डॉक्युमेंट त्यांच्या ताब्यात आहेत, सगळंच त्यांच्या ताब्यात आहे. आता ईडीनं कुठलं डॉक्युमेंट मागितलं आहे किंवा ईडीनं दीपक देशमुखांच्या दाव्यातलं मागितलं का आणि कुठलं मागितलं या संदर्भात ईडीना आणि त्यांना माहिती आहे. पण मी एवढं जबाबदारीनं सांगेन की कुणावरच अन्याय झाला नाही पाहिजे. मग ते देशमुख कुटुंबाने चुकीचं केलं नसेल तर त्यांच्यावरही नाही झाला पाहिजे, पण जर चुकीचं केलं असेल तर ते भोगायला पण लागेल. कुणाच्या तरी आड लपू नका. महिला भगिनीचं नाव घेऊन अन्य कुणाचं नाव घेऊन हे संपणारं प्रकरण नाही आहे. अशा अनेक महिला भगिनी या कॉलेजवर 8-8, 10-10, 15-15 दिवस रडत दारात बसलेले आहेत की माझं 55 लाख दे, माझा 20 लाख द्या, माझा 50 लाख द्या, मी कर्ज काढून दिलं आहे, बँकेची लोकं आहे, माझ्या मुलांना आत्महत्या केली. अनेक मुलांनी, अनेक महिलांनी याच कॉलेजवर येऊन अंगावर पेट्रोल ओतून घेतलं आहे आणि पेटवून घ्यायचा प्रयत्न केला आहे आपल्या दिलेल्या पैसे माघारी मागण्यासाठी. याचाही विचार केला पाहिजे. आज जे नेते बसले होते त्यांनी आझाद मैदानावर बसलेले विद्यार्थी त्यांना दिसले नाहीत, दिसले नाहीत त्यांना.
कलेक्टर ऑफिस पुढे बसलेले विद्यार्थी दिसले नाहीत. हे सगळं मीडियाला पण माहिती आहे, मी सांगायची काय आवश्यकता आहे. ह्या सगळ्या बातम्या सगळ्या चॅनलवर लागून गेलेल्या बातम्या आहेत. ही सगळी प्रकरणात ती चौकशी, त्या चौकशाही झालेल्या आहेत. त्यामुळे याची सगळी याची चौकशी ईडीनं केलेली आहे. आणि मग एवढं सगळं व्यवस्थित असेल तर का 2.5 वर्षापासून जामीन देत नाही कोर्ट? आता तुम्ही कोर्टात माझ्या विरोधात गेलाय, कोर्टानं माझ्या विरोधात गुन्हा दाखल करून घ्या म्हणून सांगितलं तर माझी तयारी आहे ना सामोरं जायची, चिंता करायचं काम नाही. आणि कर नाही त्याला डर असायचं काय कारण नाही. इलेक्शन आलंय म्हणून बारामतीचा आदेश, इलेक्शन आलंय म्हणून फलटणचा आदेश आणि त्यांची सुपारी घेऊन हे जे धंदे चालू आहेत ते मला वाटते तितकेसे योग्य नाहीत आणि त्याच्यात ते यशस्वी होणार नाहीत. मी खात्रीनं सांगतो, हे सगळं प्रकरण बॅकफायर होईल आणि ज्यांनी पिटिशन दाखल केलं आहे त्यांनाच याची सजा भोगायला लागेल. त्यांनी जे उद्योग केलेले आहेत ते त्यांची सजा त्यांनाच भोगायला लागेल, हे मी जबाबदारीनं सांगतो. आजपर्यंत मी एवढंच होतं की प्रत्येक वेळी मी जाऊ द्या ह्या हिशोबानं पुढं जात होतो. प्रत्येक वेळी म्हणत होतो कुणाच्या नादी लागत बसता यांची किती क्षमता आहे आणि अशा लोकांच्या नादी लागून आपण आपला वेळ वाया घालवू नये ही माझी भूमिका होती. पण शेवटी वेळ आली की ज्याला जशास तसं उत्तर द्यायला लागेल, जे घडलंय ते लोकांच्या समोर आणायला लागेल. आणि मी सांगतो की मी कुठल्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहे. जेव्हा मी काय केलंच नाही तेव्हा मला कुणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता असायचं कारण नाही. पण मी सगळं सांगतो की हे सगळं राजकीय षडयंत्र आहे. या षडयंत्रामध्ये फलटणपासून बारामतीपासून सगळी यंत्रणा याच्यामध्ये काम करते. आता त्यांना एवढाच उद्देश आहे की अख्ख्या 3 जिल्ह्यामध्ये शरद पवारांना ओपन विरोध करणारा एकच माणूस आहे, जयकुमार गोरे. आणि त्या जयकुमार गोरेला राजकारणातनं संपवण्यासाठी आजपर्यंत असे अनेक केसेस दाखल माझ्यावर झालेले आहेत. निवडणूक आली आणि माझ्यावर केस दाखल झाली नाही असं आजपर्यंत कधीही घडलं नाही. या सगळ्या केसेसची मला सवय आहे, कारण आता निवडणूक आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाला तपास झाला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ईडीला मला विचारण्यापेक्षा ईडीला विचारा आणि मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारा की आपण 680 विद्यार्थ्यांचे पैसे 122 कोटी घेतले, ते कुणाच्या डेअरीत गेले, कुणाच्या मोटरसायकलच्या शोरूममध्ये गेले, कुणाच्या कुठल्या कंपनीत गेले, कुणाच्या क्रशरच्या अकाउंटमध्ये गेले. आता हे सगळे अकाउंटमध्ये कोट्यावधी रुपये गेलेले आहेत, त्यांना कुणी विचारायचं नाही. या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत. आणि आपलं पाप लपवण्यासाठी कुठले तरी कुभांड रचून आणि कुणाचं तर नाव घेऊन आपलं पाप लपवता येणार नाही. या संदर्भात सत्य समोर येईल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.